कशी करायची शेती? शेती केल्यावर पाणी राहत नाही आणि शेती काढायला आली का भरपूर पाऊस होतो. मी एक छोटा शेतकरी आहे. अं, मी छोट्या शेतकऱ्यांनी व्यथा मांडण्याचा प्रयत्न केला. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन एका व्हिडिओमध्ये. पहा आता काल किती पाऊस झालेला आहे. परवा तुम्ही आमचे व्हिडिओ पाहतच असतील किती रविवारचा आमचा अं, पाऊस चौदा तारखेला. आता तुम्ही पाहू शकता आमच्या शेतकऱ्यांचे किती आले. अं, अख्खं पीक पाण्यात गेलंय. आणि एव्हा आता किती पाणी आहे. पप्पा मी आलोय मका नेण्यासाठी. आता नाजू मामी मम्मी मका कापीत आहे. तर चला तर आता आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता जाऊ मका पाहण्यासाठी. चला. या बा आता हे मकाचं पीक आहे आमचं, डो डोंगरापाशीच आहे आमचं. आम्ही त्या त्या दिवशी पप्पा थोड्या आलं तेव्हा पाणी नव्हतं. काल पाऊस झाल्यामुळे पा किती शेतात पाणी झाले सगळ्या. चला तर आता मग पाहूया. मका कांदे सगळे पाण्यात गेलेले आहे. सरकारनं आमच्याकडे लक्ष द्यावं. शेतकऱ्यांचे हाल चालू आहे. शेतकऱ्यांना न- वेळोवेळ नुसता नुकसान भरपाई द्यावी. पिकांचे पंचनामे करून मदत जाहीर करावी. मी एक शेतकरी आहे. बघा किती पाणी आहे आमच्या शेतात. आम्ही आलोय मग कापाय. आम्ही तिकडून आलो दुसऱ्या रस्त्याने, नाही तर दररोज इथं आम्ही मका कापाय येतो. हा काल पाऊस झाल्यामुळे इथं लय पाणी झाले. बघा आता मित्रांनो, आमच्या शेतकऱ्यांचं जीवन कसं असतं, फार कष्टाळू असतं. आमचा शेतकऱ्यांचा वाली कोण? आम्हाला सरकारने मदत करावी, नम्र विनंती. बघा आमच्या पिकांची किती नुकसान झालेले आहे. अख्खं पीक पाण्यात गेले. आमचे असे कांदे पण पा- पाण्यात गेले. आम्ही काय करायचं? शेतकऱ्यांनी जगायचं कसं? आम्ही शाळा शिकायची कशी? आम्ही मोठं व्हायचं कसं? तुम्हाला वाटतं का शेतकरी गरीब राहावा? शेतकरी जगाचा पोशिंदा मानतात. शेतकऱ्याकडे पाहिलं कोणाला वेळ नाही. आता दोन तीन दिवसात हे सगळं पीक खराब होऊन जाईल. जनावरांना चारा का घालायचा कुठून? कशी करायची शेती? शेती केल्यावर पाणी राहत नाही आणि शेती काढायला आली का भरपूर पाऊस होतो. शेतकऱ्यांचा वाली कोण? शेतकऱ्यांकडे लवकर लक्ष द्या. माय बाईक सरकार. बघा आता ही बघा पूर्ण वावरात पाणी साचलंय. आम्ही कसं आता हे पीक करायचं या वावरात? दुधाचे बाजार कमी आहे, वावराचे बाजार कमी आहे. गायांना काय खायचं खायला?
शेतकऱ्यांची मदत कोण करेन आता?
दाखव.
तेव्हा आता संपूर्ण पीक आहे आमचं. अर्ध कापाय आलती पप्पा, पण तेव्हा पाणीच नव्हतं. पहा आता किती पाणी झालेलं आहे पावसामुळे. जावा नाही तेव्हा पाऊस येत राहतोय आणि आता कधी पण येतोय. तर आमच्या किती पाऊस झाला, तुमच्या झाला का? आमच्याकडे लय पाऊस झालेला आहे. तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता, जिल्ह्यातून का तालुक्यातून, कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या गावाचं नाव कमेंट करा. आपली पण बीड जिल्ह्यासारखी परिस्थिती झाली. भरपूर असा पाऊस चार पाच ते दिवस झालेला आहे. खूप पाऊस येतो, मुसळधार पाऊस होतोय आमच्या warwandi गावाला. छोट्या शेतकऱ्यांनी छोट्या छोटे मारण्यावर छोटी व्यथा मारण्याची. बा आता आम्ही आज आलो होतो मका काढण्यासाठी. तर इथं आमच्या संपूर्ण वावरात पाणी झालंय. आता ही मका काढायची होती, ही आता आता काढू नाही शकत, त्याला ही सोडून द्यावं लागेल. तुम्ही पाहू शकता. तर कसा वाटला आमचा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेजारच्या बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. जय जवान जय किसान. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिव संभाजी महाराज की जय. व्हिडिओ कुठून बघितलं ते पण नक्की सांगा.